हळू चालणारा कासव आणि चमकणारी तळी. जंगलाच्या काठाशी एक जुनी तळी होती. त्या तळ्यातलं पाणी इतकं स्वच्छ होतं की त्यात चंद्रतारेही आपली सावली बघायचे. सर्व प्राणी त्या तळ्याचं पाणी प्यायचे आणि खेळायचे. तळ्याजवळ एक म्हातारा कासव राहत होता. तो खूप हळू चालायचा, म्हणून बाकी प्राणी नेहमी त्याची थट्टा करायचे. माकडे म्हणायची, "अरे कासवा, तू तर एवढा हळू आहेस की गळून पडलेलं पानसुद्धा तुझ्यापेक्षा लवकर खाली जातं." हरिण हसून म्हणायचं, "तू धावलास तरी कधीच गंतव्यापर्यंत पोहोचणार नाहीस." पण कासव शांत राहायचं आणि फक्त हसायचं. एके दिवशी जंगलात आग लागली. सगळे प्राणी घाबरले. आगीपासून वाचण्यासाठी सगळ्यांना तळ्यापर्यंत पोहोचायचं होतं. हरिण, माकडे आणि सशांसारखे वेगाने धावणारे प्राणी पळाले, पण रस्त्यात झाडांच्या फांद्या पडल्या आणि धूर पसरला. कोणीच पुढे जाऊ शकत नव्हतं. तेव्हा हळू चालणारं कासव आलं. त्याने आपल्या मजबूत कवचाने फांद्या बाजूला केल्या आणि हळूहळू रस्ता मोकळा करत गेला. बाकी प्राण्यांनी त्याच्या मागे मागे जाऊन शेवटी सुरक्षितपणे तळ्यापर्यंत पोहोचले. त्या दिवशी सगळ्यांना कळलं की फक्त वेगवान असणं हेच मोठं गुण नाही. धीर, शहाणपणा आणि सातत्य हेही तितकेच महत्वाचे आहे. नीती: हळूहळू का होईना, पण चिकाटी आणि शहाणपणाने मोठ्यात मोठा संकटही पार करता येतो.